नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पहलगाम दहशतवादी हल्ल्याबद्दल भारतानं राजकीय, आर्थिक आणि कूटनैतिक स्तरावर पाकिस्तानला प्रत्युत्तर देत कठोर निर्णय घेतले आहेत. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षा विषयक समितीची काल नवी दिल्लीत पंतप्रधानांच्या निवासस्थानी बैठक झाली. या बैठकीत पहलगाम दहशतवादी हल्ल्याबद्दल तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. या हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्या सर्वांना कठोर शिक्षा करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. सिंधू जलकरार स्थगित केला असून वाघा अटारी सीमा त्वरित बंद करण्यात येणार आहे. पाकिस्तानी नागरिकांना भारताचा व्हिसाबंदी, भारतातील पाकिस्तानी उच्चायुक्तांना पाकिस्तानात परत जाण्याचे निर्देश, तर इस्लामाबादमधल्या भारतीय उच्चायुक्तालयातल्या सर्व अधिकाऱ्यांना भारतात परत बोलवण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. सरकारनं तिन्ही सैन्य दलांना दक्ष राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. सुमारे अडीच तास चाललेल्या या बैठकीला गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर, परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्यासह पंतप्रधानांचे सचिव आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. दरम्यान भारतानं घेतलेल्या या निर्णयांमुळे बावचळलेल्या पाकिस्ताननं राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठक बोलावली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं आज नवी दिल्लीत सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार असून सर्व पक्षांनी दहशतवादाविरुद्ध एकजुटीनं लढा द्यावा या उद्देशानं ही बैठक बोलावण्यात आली आहे. काँग्रेसनं देखील पक्षाची उच्चस्तरीय बैठक बोलावली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी काल पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर तातडीची सुरक्षा आढावा बैठक घेतली. या बैठकीला राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि भारतीय हवाई दलाचे air chief marshal A P Singh उपस्थित होते. जम्मू काश्मीरमधल्या एकूण सुरक्षा व्यवस्थेबद्दल या बैठकीत चर्चा झाली. दहशतवादी हल्ला करणाऱ्यांपर्यंत भारत पोहोचेलच, मात्र पडद्यामागे काम करणाऱ्या सूत्रधारांनाही भारत शोधून काढेल असा विश्वास संरक्षण मंत्र्यांनी व्यक्त केला. नवी दिल्लीत एका कार्यक्रमात ते बोलत होते. दहशतवादाविरोधात भारताचं शून्य सहिष्णू धोरण आहे. या हल्ल्याविरोधात हे सरकार आवश्यक ती सर्व पावलं उचलेल अशी ग्वाही त्यांनी दिली.
कि टेररिज्म के खिलाफ हमारी जीरो टॉलरेंस की पॉलिसी है. भारत का एक एक नागरिक इस कायरतापूर्ण हरकत के खिलाफ एकजुट है. मैं इस मंच से देशवासियों को आश्वस्त करता हूं, घटना के मद्देनजर भारत सरकार वो हर कदम उठाएगी जो जरूरी और उपयुक्त होगा.
और हम सिर्फ उन लोगों तक नहीं पहुंचेंगे जिन्होंने इस घटना को अंजाम दिया है, हम उन तक भी पहुंचेंगे जिन्होंने पर्दे के पीछे बैठकर हिंदुस्तान की सरजमी पर ऐसी नापाक हरकतों की साजिशें रची हैं। भारत एक इतनी पुरानी सभ्यता और इतना बड़ा देश है जिसको ऐसे किसी भी आतंकी गतिविधियों से किसी भी सूरत में डराया नहीं जा सकता। ऐसी हरकतों का जिम्मेदार और इसके जिम्मेदार लोगों को आने वाले कुछ ही समय में जोरदार तरीके से नजर आएगा। मैं देशवासियों को आश्वस्त करना चाहता हूं।
पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले नौदलाचे अधिकारी लेफ्टनंट विनय नरवाल यांच्या पार्थिवाला काल नवी दिल्लीत नौदलाकडून मानवंदना देण्यात आली. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ताही यावेळी उपस्थित होत्या. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानविरुद्ध कडक धोरण अवलंबलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी काल झालेल्या सुरक्षाविषयक मंत्रिमंडळ समितीच्या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. त्यावर एक नजर टाकूया.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानबद्दलच्या संबंधांबद्दल कठोर निर्णय घेतले असून भारतानं पाकिस्तानसोबतचे राजनैतिक संबंध कमी केले आहेत. एकोणीसशे साठमध्ये जागतिक बँकेच्या मध्यस्थीनं भारत पाकिस्तान दरम्यान करण्यात आलेला सिंधू जल करार तात्काळ प्रभावानं स्थगित करण्यात आला आहे. जोपर्यंत पाकिस्तान सीमापार दहशतवादाला समर्थन देणं थांबवत नाही तोपर्यंत या कराराला भारतानं स्थगिती दिली आहे. भारतातून पाकिस्तानात वाहत जाणाऱ्या सिंधू आणि तिच्या उपनद्यांचं पाणी दोन्ही देशांनी वाटून घेण्याचा हा करार आहे. या करारानुसार भारताला बियास, रावी, सतलज या तीन नद्यांच्या पाण्याचा अनिर्बंध वापर करायला मिळतो, तर पाकिस्तान सिंधू, चिनाब, झेलम या नद्यांचं पाणी नियंत्रित करतो. या कराराला दिलेल्या स्थगितीमुळे आता पाकिस्तानच्या वाट्याला आलेल्या नद्यांचं पाणी न वापरण्याचं बंधन भारतावर राहिलेलं नाही. तसंच पाण्याच्या प्रवाहाची माहिती देण्याचं देखील आता गरजेचं राहिलेलं नाही. आत्तापर्यंत राजनैतिक तणावाच्या काळातही हा करार कधीही स्थगित करण्यात आला नव्हता. मात्र पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं दिलेली ही स्थगिती महत्त्वपूर्ण ठरेल. भारत पाकिस्तान दरम्यानचा वाघा अटारी सीमा मार्ग देखील त्वरित बंद करण्यात येणार आहे. या मार्गानं भारतात आलेल्या पाकिस्तानी नागरिकांनी एक मे पर्यंत मायदेशी जावं असे निर्देश देण्यात आले आहेत.
तसंच सार्क करारानुसार पाकिस्तानी नागरिकांना मिळणारा व्हिसा स्थगित करण्यात आला आहे. या व्हिसावर भारतात आलेल्या पाकिस्तानी नागरिकांनी अठ्ठेचाळीस तासात आपल्या देशात परत जावं असंही सांगण्यात आलं आहे. पाकिस्तानी नागरिकांना आतापर्यंत देण्यात आलेले व्हिसा देखील भारतानं रद्द केले आहेत. या अंतर्गत सार्क देशातील चोवीस श्रेणीतील पात्र व्यक्तींना विशेष प्रवास दस्तऐवज दिला जातो. यामध्ये मान्यवर, उच्च न्यायालयांचे न्यायाधीश, संसद सदस्य, वरिष्ठ अधिकारी, व्यापारी, पत्रकार, खेळाडू इत्यादींचा समावेश आहे. सार्कचा सदस्य असणाऱ्या पाकिस्तानातील व्यक्तींना मात्र आता याचा लाभ घेता येणार नाही. भारतानं दिल्लीतल्या पाकिस्तानच्या सर्वोच्च राजदूताला पाचारण केलं असून त्यांच्या लष्करी राजदूतांसाठी औपचारिक पर्सोना नॉन ग्राटा नोट जारी केली आहे. याचा अर्थ भारत त्या दूताला आपल्या देशात येण्यास किंवा राहण्यास परवानगी देत नाही आणि त्याला परत जाण्याचे निर्देश देत आहे असा होतो. या अंतर्गत आयुक्तालयातील संरक्षण अर्थात लष्कर, नौदल आणि हवाई दल सल्लागारांनी एका आठवड्याच्या आत भारत सोडून जावं असे निर्देश देण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे इस्लामाबादमधल्या भारतीय उच्चायुक्तालयातले हे सगळे अधिकारी भारतात परत बोलावले जाणार आहेत. दोन्ही आयुक्तालयांमधले पाच मदतनीस अधिकारी स्थगित केले जाणार आहेत. एक मे पासून उच्चायुक्तांचं मनुष्यबळ पंचावन्नवरून तीसपर्यंत कमी करण्यात आलं आहे.
जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या सर्व नागरिकांना सुरक्षितरित्या महाराष्ट्रात परत आणण्याच्या मदत कार्याला वेग देण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री गिरीश महाजन काश्मीरमध्ये दाखल झाले आहेत. त्यांनी काल रात्री उशिरा श्रीनगर इथं पोहोचून विमानतळाच्या जवळच असलेल्या कॅम्पमध्ये जाऊन राज्यातल्या पर्यटकांची भेट घेतली. राज्यातील नागरिकांना सुखरूप परत नेण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असून त्यासाठी विशेष विमानांची सोय करण्यात आली आहे. तिथं अडकलेल्या पर्यटकांना भेटून आपण त्यांना दिलासा दिला असून सर्वांना सुखरूपपणे आपल्या राज्यात नक्की नेण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे पर्यटकांना आता चिंता करण्याची काळजी नाही असं शिंदे यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर तिथे अडकलेल्या पर्यटकांची पहिली तुकडी आज सकाळी विशेष विमानानं मुंबई विमानतळावर पोहोचली. आणखी शंभर पर्यटकांना घेऊन एअर इंडियाचं विमान आज मुंबईला येईल. तसंच इंडिगोचं विमान आज संध्याकाळपर्यंत त्र्याऐंशी पर्यटकांना मुंबईत परत आणेल. या विशेष विमानांचा खर्च राज्य सरकार करणार आहे. दरम्यान या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी तसंच हल्ल्यात बळी पडलेल्यांप्रती संवेदना व्यक्त करण्यासाठी आज दिवसभर डोंबिवली शहरात शांततापूर्ण बंद पाळला जात आहे. राज्यात ठिकठिकाणच्या नागरिकांनी या हल्ल्यातल्या निष्पाप मृत नागरिकांना श्रद्धांजली वाहिली आहे. तसंच हल्ल्याबाबत निषेध नोंदवला आहे.
पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांची पार्थिव आज पहाटे पुणे विमानतळावर पोहोचली. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, क्रीडामंत्री दत्ता भरणे, राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. आज सकाळी वैकुंठधाम इथं पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या हल्ल्यात बळी गेलेले डोंबिवलीचे पर्यटक संजय लेले, अतुल मोने आणि हेमंत जोशी यांच्या पार्थिवावर काल भागशाळा मैदानात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्याआधी दिलीप देसले यांचं पार्थिव पनवेल इथं पोहोचलं. यावेळी मंत्री दादा भुसे आणि स्थानिक नेते उपस्थित होते. शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर काश्मीरच्या विविध भागात अडकलेल्या महाराष्ट्रातील पर्यटक आणि त्यांच्या नातेवाईकांच्या मदतीसाठी मंत्रालयातल्या राज्य आपत्ती व्यवस्थापन कक्षानं मदत क्रमांक जारी केला असून त्या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन केलं आहे. शून्य दोन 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 शून्य दोन सात नऊ नऊ शून्य हा क्रमांक कक्षानं जारी केला असून आपत्ती व्यवस्थापन कक्ष संपूर्ण वेळ कार्यरत आहे. दोन अधिकाऱ्यांची या कक्षात नियुक्ती करण्यात आली आहे. श्रीनगर जिल्हा प्रशासनानंही पर्यटकांना आपत्कालीन परिस्थितीत संपर्क साधता यावा यासाठी श्रीनगर जिल्हाधिकारी कार्यालयात पूर्णवेळ मदत कक्ष आणि आपत्कालीन नियंत्रण कक्ष स्थापन केला आहे. तसंच मदत क्रमांक आणि व्हॉट्सअप क्रमांकही जारी केले आहेत. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर संरक्षण विषयाचे तज्ज्ञ लेफ्टनंट जनरल राजेंद्र निंभोरकर यांनी या दहशतवादी हल्ल्याचं कनेक्शन पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाशी असल्याचं स्पष्ट केलंय. तसंच भारतीय सैन्यदल या दहशतवादी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे.
पण त्यांनी हे सांगितलं की काश्मीर आमची जगलर होई नाही, हे काश्मीर आमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे आणि त्यांना काहीतरी पाहिजे. जर काश्मीर नसलंच तर पाकिस्तानी सेनेचं काय राहिलं आहे, म्हणजे मग भारताची कशाबद्दल लढाई करणार, तर त्यांचं अस्तित्व याच्यावर आहे. तर आणि पाकिस्तानी आर्मी हे माहीत आहे, जगजाहीर आहे की ते आपण टेररिस्टना हेल्प करतात, ते त्यांचं म्हणजे आपण म्हणतो कॅनन फॉडर म्हणून इकडे वापरतात त्यांना ज्या ज्या गोष्टी करायच्या त्यासाठी. तर हे एका प्रकारे मला वाटतं आसिफ मुनीरचे स्टेटमेंट त्यावेळेस पण हा योगायोग तर नाही म्हणतात, पण असं बरोबर झालं. जर काही द्यायचं असलं, जर ख तुम्हाला रिझल्टंट ही गोष्ट पाहिजे असली तर टेररिस्ट ॲक्टिव्हिटीला वेळ लागतो. म्हणजे तुम्हाला जर बाहेरून टेररिस्ट आणले त्यांनी इन्फिल्ट्रेट करावं लागतं, मग इथे बसावं लागतं, कुठेतरी लॉजिस्टिक बेस पाहिजे, त्यांना बेस द्यावी लागते, रेकी करावं लागते आणि तिथे न्यावं लागतं. तरी तरी साधारण पंधरा ते वीस दिवस मिनिमम कोणत्याही जरी सिनियरमध्ये असलं तरी होऊ शकतं.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
Hello. You're coming there, right?
Global leaders, entertainment के sharp minds और innovators who are breaking boundaries. Music हो, cinema या live performances, past, present और future icons, सब यहीं मिल रहे हैं.
This isn't just about entertainment. The biggest deals, investments, collaborations, this is where they happen.
The Prime Minister himself is sitting down with industry leaders, shaping global policies and partnerships.
Really, नए platforms, बड़े collaborations, a global audience. It's, it's about breaking boundaries and taking creativity to places we never imagined.
Exactly. This is where ideas become reality.
The biggest stage, the sharpest minds, I'm definitely in.
वळूया पुढील बातम्यांकडे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहारला भेट देणार असून मधुबनी इथं राष्ट्रीय पंचायती राज दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या पंचायतींचा गौरव आणि प्रोत्साहन देण्यासाठी यावेळी राष्ट्रीय पंचायत पुरस्कार प्रदान केले जातील. पंतप्रधानांच्या हस्ते तेरा हजार चारशे ऐंशी कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन, पायाभरणी आणि लोकार्पणही होणार असून ते उपस्थितांना संबोधित करणार आहेत. यामध्ये गोपाळगंज जिल्ह्यात हतुआ इथं रेल्वे अनलोडिंग सुविधेसह एल पी जी बॉटलिंग प्रकल्पाची पायाभरणी, सुधारित वितरण क्षेत्र योजनेअंतर्गत ऊर्जा क्षेत्रातल्या प्रकल्पांचा समावेश आहे. यानंतर पंतप्रधान सहरसा आणि मुंबई दरम्यान अमृत भारत एक्सप्रेस, जयनगर आणि पाटणा दरम्यान नमो भारत रॅपिड रेल्वे आणि पिपरा आणि सहरसा आणि सहरसा आणि समस्तीपूर दरम्यानच्या गाड्यांना हिरवा झेंडा दाखवणार आहेत. पंतप्रधान दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियानाअंतर्गत बिहारमधल्या दोन लाखांहून अधिक बचत गटांना सामुदायिक गुंतवणूक निधी अंतर्गत सुमारे नऊशे तीस कोटी रुपयांच्या लाभांचं वितरण करतील. पंतप्रधानांच्या हस्ते पी एम ए वाय ग्रामीणच्या पंधरा लाख नवीन लाभार्थ्यांना मंजुरी पत्र देखील प्रदान केली जातील आणि देशभरातल्या दहा लाख P M A Y G लाभार्थ्यांना हप्त्यांचं वितरण करणार आहेत. तसंच बिहारमधल्या एक लाख लाभार्थ्यांना घराच्या चाव्या सुपूर्द करतील.
जम्मू काश्मीरमध्ये ठिकठिकाणी राज्य पोलीस दलानं सुरक्षा दलांबरोबर संयुक्त शोधमोहिमा तीव्र केल्या आहेत. बारामुल्ला इथं दहशतवाद्यांच्या शोधमोहिमेदरम्यान सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये जोरदार चकमक झाली. या चकमकीत दोन दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला. यावेळी दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न सुरक्षा दलांनी उधळून लावला. दहशतवाद्यांकडून मोठ्या प्रमाणात शस्त्र, दारुगोळा आणि इतर युद्ध सामग्री जप्त करण्यात आली आहे, अशी माहिती कमांडर ब्रिगेडियर मयंक शुक्ला यांनी दिली. कुलगाम जिल्ह्यात तंगमार्ग भागातही सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू आहे. या भागात शोधमोहीम सुरू असताना लपून बसलेल्या दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केला. त्याला सुरक्षा दलांकडून चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. या संपूर्ण भागात नाकाबंदी करण्यात आली आहे. उधमपूरमध्ये होत असलेल्या चकमकीत एक जवान शहीद झाल्याचं वृत्त आहे. डुडू वसंतगड परिसरात सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांना घेरलं आहे. पश्चिम बंगालमध्ये वक्फ कायद्याच्या विरोधात अद्याप हिंसाचाराच्या घटना सुरूच आहेत. पश्चिम बंगालमधल्या मालदा जिल्ह्यातल्या अंग्रेजी बाजार परिसरात काही जणांनी पाच युवकांवर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. यामध्ये एकाचा मृत्यू झाला असून एक जण गंभीररित्या जखमी झाला आहे. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी हिंसाचाराच्या विरोधात निदर्शनं केली. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युक्रेनचे अध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांच्यावर रशियाबरोबरचं युद्ध विनाकारण ताणल्याचा आणि शांतताविषयक बोलणी निष्फळ केल्याचा आरोप केला आहे. रशियानं क्रिमियावर केलेला कब्जा आपल्याला अमान्य असल्याचं झेलेन्स्की यांनी म्हटलं होतं. झेलेन्स्की यांची ही भूमिका शांतता विरोधी असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधी सेवा आता व्हॉट्सअपवर उपलब्ध होणार आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधीची सेवा नागरिकांसाठी अधिक सुलभ व्हावी यासाठी ती व्हॉट्सअपवर उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं मेटा कंपनीसोबत करार करण्यात आला आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली काल मुंबईत झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री सहाय्यता निधी आजार आणि रक्कम अवलोकन समितीच्या कामकाजाचा आढावा घेण्यात आला. यावेळी पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत सात हजार सहाशे अठ्ठावन्न रुग्णांना सदुसष्ट कोटी बासष्ट लाख रुपयांची मदत देण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली.
सगळ्या आरोग्य योजनांसाठी एकत्रित पोर्टल तयार करून अर्ज प्रक्रिया सुलभ करावी. मुख्यमंत्री सहाय्यता निधी वाढवण्यासाठी औद्योगिक सामाजिक दायित्वामध्ये समन्वयासाठी स्वतंत्र संस्था स्थापन करावी. मुख्यमंत्री सहाय्यता निधी योजनेत कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करावा. तालुकानिहाय रुग्णमित्र नेमावेत. पॅनलमध्ये अधिक रुग्णालयांचा समावेश करावा. जिओ टॅगिंगद्वारे रुग्णाला जवळच्या रुग्णालयांची माहिती द्यावी आणि टोल फ्री क्रमांक सुरू करावा, असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत दिले. भारताच्या पोलाद क्षेत्रात अफाट क्षमता असून हे क्षेत्र भारताच्या प्रगतीचा आधार आहे, तसंच विकसित भारताचा मजबूत पाया आहे आणि देशातल्या मोठ्या परिवर्तनाचा नवीन अध्याय लिहित आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांच्या हस्ते आज मुंबईतल्या बॉम्बे एक्झिबिशन सेंटरमध्ये इंडिया स्टील दोन हजार पंचवीस या सर्वात मोठ्या आंतरराष्ट्रीय पोलाद प्रदर्शनाचं दूरस्थ माध्यमातून उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. नवीन कल्पना सामायिक करून नवनवीन भागीदारी वृद्धिंगत करण्यासह नवोन्मेषाला चालना देण्यासाठी हे संमेलन महत्त्वपूर्ण ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आधुनिक अर्थव्यवस्थेत पोलादाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असून जलवाहतुकीसाठी स्मार्ट सिटी, औद्योगिक कॉरिडॉरची निर्मिती या सर्व क्षेत्रासाठी पोलादाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो, त्यामुळे या क्षेत्राचं भविष्य उज्ज्वल आहे, असं ते म्हणाले. तीन दिवसांच्या या आंतरराष्ट्रीय प्रदर्शन आणि परिषदेत जागतिक पोलाद मूल्य साखळीतील आघाडीचे देश एकत्र येऊन भविष्यातील वाटचालीवर चर्चा करणार आहेत. कोकणात फळबागा आणि शेती पिकांना होणारा उपद्रव कमी व्हावा या दृष्टीनं वानरांचं निर्बीजीकरण करण्याचा प्रस्ताव विचाराधीन असल्याचं वनमंत्री गणेश नाईक यांनी सांगितलं. रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातल्या शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या त्रासासंदर्भात वनमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. कोकणात माकडं आणि वानरांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. वन्य प्राण्यांपासून शेतीचं होणारं नुकसान झाल्यानंतर भरपाई देणं हा कायमस्वरूपी उपाय होऊ शकत नाही. हे नुकसान टाळण्यासाठी दीर्घकालीन प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी माकडं, वानरं यांचं निर्बीजीकरण करण्यासंदर्भात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात निर्बीजीकरण केंद्र उभारण्याच्या प्रस्तावावर विचार सुरू आहे. नुकसान टाळण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठी निधीची कोणतीही कमतरता भासू देणार नाही, असं वनमंत्र्यांनी सांगितलं. रानडुकरांमुळे फळबागा तसंच भातशेतीचं नुकसान होतं. त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी शेतकऱ्यांना कायद्याच्या चौकटीत राहून अनुमती देण्यात यावी, तसंच शेतकऱ्यांना गरज असल्यास शेतीच्या रक्षणासाठी नियमानुसार शस्त्र परवाने देण्याचे निर्देशही वनमंत्री नाईक यांनी यावेळी रत्नागिरीच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिले.
पुण्याची एफ टी आय I म्हणजे चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्था तसंच कोलकात्याच्या सत्यजित रे चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेला अभिमत विद्यापीठाचा दर्जा केंद्र सरकारनं दिला आहे. या दर्जाबद्दल केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी दोन्ही संस्थांचं अभिनंदन केलं आहे. या दर्जामुळे दोन्ही संस्थांना अधिक स्वायत्तता लाभेल आणि संशोधन तसंच उत्कृष्टता साधण्यासाठी मदत होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. वेव्ज अर्थात जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषदेपूर्वी क्रिएट इन इंडिया हे आव्हान अनेकांना त्यांचं जीवन बदलण्याची संधी देत आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे पियानोवादक क्षितिज नागेश खोडवे. पुण्याचा हा स्पर्धक रेझोनेट the E D M चॅलेंजमधला उल्लेखनीय अंतिम स्पर्धक म्हणून उदयाला आला आहे. अव्वल दहा स्पर्धकांमधली क्षितिज खोडवेची निवड ही त्याची अपवादात्मक प्रतिभा आणि ई डी एम म्हणजेच इलेक्ट्रॉनिक नृत्यसंगीत शैलीतलं समर्पण अधोरेखित करते. भारत हा विविध संस्कृती आणि संगीत शैली असलेला देश आहे. क्रिएट इन इंडिया या आव्हानाद्वारे हे वैविध्य जगभर पोहोचवण्याची संधी कलाकारांना मिळाली आहे, असं क्षितिज खोडवे यानं दूरदर्शनला सांगितलं.
इंडिया बेसिकली खूप रिच आहे in this area of music. आपल्याकडे डायव्हर्स कल्चर आहे. तुम्ही स्टेट बदला, तिथले म्युझिक बदलून जातं, तिथले लोक बदलतात, लँग्वेज बदलते. खूप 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 काही एक्सप्लोअर करायला आणि हे आपल्याला माहिती आहे, बट बाहेरच्या जगांना माहिती नाही आहे. तर through this Waves, I think ही एक खूप छोटी एक स्मॉल स्टेप आहे towards something very big, and I am excited to see that happening.
बातमी क्रिकेटची. I P L cricket स्पर्धेत आज राजस्थान रॉयल्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात बंगळुरू इथल्या एम चिन्नास्वामी स्टेडियमवर संध्याकाळी साडेसात वाजता सामना होणार आहे. दरम्यान काल हैदराबाद इथं झालेल्या सामन्यात मुंबई इंडियन्सनं सनरायझर्स हैदराबादचा सात गडी राखून पराभव केला. हैदराबादनं दिलेलं एकशे चव्वेचाळीस धावांचं लक्ष्य मुंबई इंडियन्सनं पंधरा षटकं आणि चार चेंडूतच गाठलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आणि या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी दोन्ही संघातले क्रिकेटपटू आणि इतर सदस्य काल हाताला काळी फीत बांधून मैदानात उतरले होते. कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यातही दोन दिवस झालेल्या पावसामुळे महावितरणचं मोठं नुकसान झालं आहे. जयसिंगपूर, शिरढोण, टाकवडे, शिरोळसह परिसरात झाडं उन्मळून पडली. तसंच जनित्र आणि विद्युत धाराही तुटल्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. कणकवलीसह काही भागात रिमझिम पाऊस होत आहे. राज्यात काही ठिकाणी काल अवकाळी पावसानं हजेरी लावली. सांगली जिल्ह्यातील मिरज, तासगाव, कवठे महांकाळ आणि पलूस तालुक्यात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस झाला. वादळी वाऱ्यामुळे काही ठिकाणी विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला.
तर सोलापूर शहरात दुपारी तीन साडेतीनच्या दरम्यान पावसाच्या हलक्या सरी पडल्या, तर जिल्ह्यातील ग्रामीण भागात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. दोन दिवसांच्या उन्हाच्या तीव्र झळांनंतर सोलापूरकरांना काही काळ हवेत गारवा अनुभवायला मिळाला. राज्यात अन्यत्र उन्हाची काहिली वाढली असून काल सर्वात जास्त कमाल तापमान चंद्रपूर इथं पंचेचाळीस पूर्णांक आठ दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या चोवीस तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. पहलगाम दहशतवादी हल्ल्याबद्दल राजकीय, आर्थिक आणि कूटनैतिक स्तरावर भारताचं पाकिस्तानला प्रत्युत्तर. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षाविषयक समितीच्या बैठकीत कठोर निर्णय. पाकिस्तानसोबतचा सिंधू जलकरार स्थगित, वाघा अटारी सीमा बंद, पाकिस्तानी नागरिकांना भारताचा व्हिसाबंदी, सैन्य दलांना दक्ष राहण्याचे निर्देश. भारतातल्या पाकिस्तानी उच्चायुक्तातल्या संरक्षण, नौदल आणि हवाई दल सल्लागारांना एका आठवड्याच्या आत भारत सोडून जाण्याचे निर्देश, तर पाकिस्तानातल्या भारतीय राजनैतिक अधिकाऱ्यांनाही मायदेशी बोलावणार. भारतानं घेतलेल्या निर्णयांमुळे बावचळलेल्या पाकिस्ताननं बोलावली राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठक. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं आज नवी दिल्लीत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली बोलावली सर्वपक्षीय बैठक. जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांची पहिली तुकडी विशेष विमानानं मुंबईत दाखल, संध्याकाळपर्यंत आणखी दोन विमानं येणार. पहलगाम हल्ल्यात मृत पावलेल्या राज्यातल्या सहा पर्यटकांवर अंत्यसंस्कार. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांविरोधात शोध मोहिमा केल्या तीव्र. बारामुल्ला इथं दोन दहशतवाद्यांचा खात्मा, उधमपूर इथल्या चकमकीत एक जवान शहीद. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहार दौऱ्यात मधुबनी इथं राष्ट्रीय पंचायती राज दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात होणार सहभागी. मुख्यमंत्री सहाय्यता निधी सेवा नागरिकांसाठी अधिक सुलभ व्हावी यासाठी आता व्हॉट्सअपवर होणार उपलब्ध, मेटा कंपनीसोबत करार. आणि I P L cricket स्पर्धेत आज राजस्थान रॉयल्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी एक वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
Hello. You're coming there, right?
Global leaders, entertainments के sharp minds और innovators who are breaking boundaries. Music हो, सिनेमा या